आजही या देशामध्ये. आणि देश खूप प्रगती करतो आहे आपण असं म्हणतो, समाज खूप प्रगतिवान आहे. मोटार स्टँडला पाणी पिण्याची व्यवस्था असते, पण तो ग्लास आजही साखळीने बांधलेला असतो. आपल्याला त्यावेळेला आपली मान खाली जाते. सोमनाथ जाताना आम्ही <clears throat> मारोडा गावाचं वर्णन आम्हाला परदेशी पाहुणे विचारायचे की हे काय आहे, कारण उकिरडा तिथेच, डुकरं तिथेच, माणूस आणि स्त्रियाही तिथेच रांगेनी लोटा घेऊन. आणि परदेशातले लोक आम्ही सोमनाथ प्रोजेक्ट दाखवायला नेतो आहे. तर असं देशामध्ये बऱ्याच ठिकाणी बरेच कामं करायचे राहिलेले आहेत. बाबा आमटे नेहमी म्हणायचे की आनंदवन आनंदवन आहे, पण तुम्ही तुमच्या गावाचं आनंदवन करा, तुमच्या भागाचं नंदनवन करा. त्यामुळे कार्यकर्ते सोडले त्यांनी त्या काळामध्ये. सत्तरच्या दशकामध्ये सोमनाथच्या श्रमसंस्कार छावणीत त्यांनी मराठवाड्याच्या तरुणांना आव्हान केलं की तुम्ही सर्वांना स्वीकारता, तुमच्या भागातले तरुणांनो, वेदना खांद्यावर घेऊन चालतो तो तरुण, बाबा आमटे नेहमी सांगायचे. मग तुमच्या गावामध्ये जर काही लोक असेल असे तर ते आणा. अख्ख्या मराठवाड्यातल्या युवकांनी त्या काळामध्ये सोमनाथला स्वतःबरोबर प्रवास करत करत हजारो कुष्ठरुग्ण आनंदवनाकडे आणले. ते आनंदवनामध्येच संपले. त्यांची कोणी काही केअर केली नाही, नातलगांनी केअर केली नाही, ते तिथेच त्यांचं जीवन. परवा रोडे सर आले, रोडे सरांशी मी बोलत होतो, त्यांनी एक दोन नावं सांगितले जुने त्या लोकांची, की तुकाराम नावाचा माणूस आहे, तो माझ्या विद्यार्थ्यांनी आणला होता, त्यावेळेला मी आलो होतो. आज माणसांची स्थिती अशी आहे, काय करायचं? एकीकडे आपण खूप पुढे गेलो, आपण पामेरियन कुत्र्याला आपण दोनदा आंघोळ कशी करायची याच्यावर विचार करतो आज. पण असंख्य माणसं, असंख्य बालकं या देशामध्ये असे आहेत की त्याचं स्नान करायला कोणी नाही, त्याची विचारपूस करायला कोणी नाही. म्हणून तरुण लोक या ठिकाणी आहेत, कार्यकर्ते आहेत, मेळघाटपासूनचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, सोमनाथला आलेले कार्यकर्ते मला या ठिकाणी दिसले, खूप आनंद झाला. गिरीश भाऊच्या या कामामध्ये तुम्ही आला, हेही काम पाहायला भेटलं. आपल्याला प्रश्न पडले पाहिजे. नेहमी आम्हाला विकास आमटे नेहमी म्हणतात की हे खूप छान आहे असं म्हणू नका तुम्ही, आपल्याला प्रश्न पडला पाहिजे इथून जाताना की माझ्या देशात असं का, माझ्या समाजामध्ये असं का? हे प्रश्न पडले की मग आपण अजून चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. आजही आपल्याला जर प्रश्न पडत नसेल तर मग कामं होणार नाही आपल्या. तुम्हाला काही ना काही प्रश्न पडलेले आहेत कार्यकर्त्यांना.
मी इतरांसाठी बोलतो की ज्यांना प्रश्नच पडत नाही, पाहून तिथे समाधान व्यक्त करतात, ते काम आपलं पुढं जात नाही किंवा आपण तिथे थांबतो. थांबायला नको, अजूनही प्रश्न आहे, आमच्याकडे प्रश्न आहे अजूनही. दोन हजार तेवीसमध्येही आम्ही जातो. मागच्या चोवीसच्या सुरुवातीला आम्ही गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या ठिकाणचा दौरा केला की शहरामध्ये किंवा खेड्यामध्ये काही लोक कुष्ठरोग दुरुस्त झाल्यानंतर काही परिवार वसले, त्या परिवाराचं काय? कुष्ठरोग दूरीकरण मोहिमेच्या अंतर्गत डॉक्टर पोळ वगैरे आनंदवनचा एक ग्रुप आम्ही गेलो तिन्ही जिल्ह्यामध्ये. त्यावेळेला आम्ही सर्वांशी चौकशी केली, गावगावून लोक आले, त्यांना विचारलं की काय बाकी ठीक आहे, रोजीरोटी आहे, काम आहे, सर्व आहे, पण तुमच्याशी तुमचे नातलग आणि समाज कसे आहे ते सत्य सांगा. त्यावेळेला स्त्रिया समोर आल्या आणि त्या म्हणाल्या की आम्ही जेव्हा सार्वजनिक नळाच्या ठिकाणी पाणी भरायला जातो त्यावेळेला आम्हाला इतर स्त्रिया म्हणतात, थांब, माझं पाणी भरून होऊ दे, नंतर तू येशील. मित्रांनो, बाबा आमटेंनी एकोणपन्नास साली सांगितलं की तू माझीही झोपडी बांध, तुझीही झोपडी बांध, आपण दोघंही जवळजवळ राहू, एकाच ठिकाणी काम करू. माझं तिकडलं सर्व संपलं, मी विकलं आणि ते सर्व इथेच आणलं, तू आणि मी इथे काम करायला लागू. ही समानतेची ज्या वेळेला आपल्या मनामध्ये कल्पना येते त्यावेळेला आपण चांगलं काम करू शकतो, जीव लावून. हे माझं काम आहे, माझ्याकडे जर असं असतं, माझ्या परिवारात जर असं असतं तर मी काय केलं असतं? तर हा प्रश्न घेऊन आपण समाजामधली निरनिराळे कामं आहे, पर्यावरण असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, इतर काही असेल, ह्या सगळ्या बाबतीत जर आपण काम करत असू तर ह्या गोष्टीसाठी अतिशय जीव ओतून आपल्याला ते काम करावं लागेल. आणि समाजसेवा करणाऱ्याला टक्के टोनपे खाण्याची ही सवय पाहिजे. एखाद्या टक्या टोनप्यानी जर तो नाराज झाला, सरपंचाला जर पहिल्यांदाच वा वा मोठा गाव दुरुस्त करणार आहे तू असं जर म्हटलं, पहिल्याच वेळेला सरपंच जर नाराज झाला तर तो पाच वर्ष काही सरपंच काम करू शकणार नाही. मंत्रिमंडळी पाच वर्ष टिकत नाही, आपल्याला वर्षानुवर्ष काम करावं लागतं. तर आनंदवन अशा प्रकारे अनेक प्रकारचे कामं आहेत आणि अनेक प्रकारच्या कहाण्या आहेत. मला पाच दहा मिनिट बोलायची संधी दिली या ठिकाणी, मला फार आनंद झाला. आणि आनंदवनाचा एक असा कार्यक्रम मित्रमेळासारखा आठ आणि नऊ फेब्रुवारीला घेत आहे आनंदवन. त्याही ठिकाणी सर्व तुमच्यासारखे काम करणारे, प्रेम करणारे आनंदवनावर, म्हणून आम्ही गिरीश भाऊ आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी सांगायला आलो मुद्दाम, तर तुमचंही दर्शन झालं. आम्हाला फार आनंद झाला की हे आनंदवनाचंच काम आहे किंवा तुम्ही करता हे जे काम आहे तेही आनंदवनाचंच आहे. तर आपण सगळे समाजासाठी झटतो आहे आणि समाजासाठी झटत राहू. ही एक संस्था आहे, यांनी शून्यामधून हे विश्व उभं केलेलं आम्ही पाहिलं आणि सगळ्यांच्या या संस्था आपल्याला मार्गदर्शन करणाऱ्या आहेत. पुन्हा काही प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले पाहिजे आपल्या गावामध्ये जाऊन. आपण तुलना करतो की इथे गेलो तर काय होतं. माझ्या नातीला सांगितलं, माझी नात मगाशी गैवरली, तिला समजत नव्हतं, ती नववीला आहे, पण ती म्हणे फेकून का देतात, ही कुठली आई आहे म्हणे की आपलं बाळ उकिरड्यावर फेकून देतं. म्हटलं बेटा आहे, अशा आया पण आहे आपल्या समाजामध्ये की आपलं बाळ फेकतात. मला जास्त विस्तृतीकरण तिला करताना आलं नाही, पण जेव्हा डॉक्युमेंटरी तिने पाहिली त्यावेळेला तिच्या बरंचसं लक्षात आलं की बाळ का फेकल्या जातं आपल्या देशामध्ये. आणि एकीकडे आपण बाकीच्या गोष्टी भरपूर करतोय, पण या गोष्टीकडे तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांची नजर असावी आहे. तळागाळातल्या लोकांसाठी काम करणारे कार्यकर्ते अजून निर्माण झाले, शहर आणि खेडा हा भेद राहणार नाही. शहरात काय आणि खेड्यात काय, सर्व सुविधा खेड्यामध्ये गेल्या तर खेड्यातला माणूस शहराकडे जाणारच नाही, शहरात गर्दीच होणार नाही. चांगलं खेडं निर्माण व्हावं, शुद्ध पाणी मिळावं, बसायला एक दोन ओटे असावे, झाडं लावावे, आरोग्याचं केंद्र असावं एक, रोजीरोटीसाठी काम असावं एक, अजून काय आहे शहरामध्ये. पण तेही इतक्या वर्षानंतर स्वातंत्र्यानंतर खेड्यात मिळत नसेल तर त्याच्यासाठी संघर्ष करण्याची गरज आहे आणि तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी काम करण्याची गरज आहे. सूक्ष्म नजरेने आपण जसं कोरोनात काही कार्यकर्त्यांनी कामं केले, एक आनंदवनामध्ये बरेचसे ग्रुप आले होते कोरोनाच्या काळात काम करणाऱ्या कार्यकर्ते, आमच्याही कार्यकर्त्यांनी कोरोनामध्ये खूप चांगलं काम केलं. काही लोक गेले, आमचे नातलग तुमचे नातलग बरेचसे सोडून गेले, तो भाग वेगळा, पण कामं केले आपण. त्यावेळेला जाणीव झाली आपल्याला की आपण करू शकतो, आपण संकट काळामध्ये धावू शकतो, असेही तरुण आहे. म्हणून बाबांनी श्रमसंस्कार छावणी जी आजही सोमनाथला चालू आहे त्या काळामध्ये सुरू केलेली, त्या विचारांनी सुरू केली त्यांनी. आम्हाला तो प्रत्यय समाजामध्ये गेल्यावर येते, आम्ही जातो त्यावेळेला समाजात जातो, मंत्रालयात जातो, त्यावेळेला एखादी ओळ वाचल्यानंतर एखादा माणूस भेटतो, अहो आनंदवनाशी परिचित नाही, मी सोमनाथचे दोन श्रमसंस्कार शिबिरं केलेले आहे, मी आता डायरेक्टर आहे, म्हणून मी तिथे नव्हतो असं समजू नका, मी दोन कॅम्प केलेले आहे. तो अभिमानाने अधिकारी सांगतो, त्याचं नाव असतं अविनाश धर्माधिकारी. मी एकच नाव सांगतो तुम्हाला. असे असे असंख्य लोक आम्हाला समाजामध्ये मिळतात. कारण विचार हा काही शॉपमध्ये दुकानामध्ये मिळत नाही, किराणा दुकानात विचार मिळत नाही, विचार अशा संस्थांमध्ये मिळतो.
विचार काम केलेल्या संस्थांमध्ये मिळतो, तर तो विचार आपल्याला दुकानदार देऊ शकत नाही. वस्तू देईल तो, भलाही देईल. तर काम केलेल्या ठिकाणी तुम्ही आलेत, काम उभं राहिलं. आनंदवनही बऱ्याच जणांनी बघितलेलं आहे, तुम्ही त्यांनी बघितली नसेल त्यांनी आनंदवनात जरूर या, आम्हाला भेटा. आणि अशा संस्थांचं मी नातीला सांगितलं की पुढचा दौरा सगळ्या संस्थांमध्ये तुला घेऊन जातो. मी माझ्या मुलालाही सगळीकडे फिरवलं त्यावेळेला, तिची इच्छा होती, कारण हे कोणी करत नाही. आज म्हाताऱ्यांसाठी वृद्धाश्रम काढायचा आणि त्याचे उद्घाटन करायचे, ही वेळच काय आली. विकास आमटे रोज म्हणतात की तुम्ही कॅन्सर झाला त्याला दुरुस्त करून घरी आणता, तुम्ही कोरोना झाला दुरुस्त झाल्यावर घरी आणलं, तुम्ही टी बी झालं ट्रीटमेंट केली घरी आणलं. मग वर्षानुवर्ष कुष्ठरोग्याला किंवा एच I V बाधिताला वर्षानुवर्ष तुम्ही आश्रमात का ठेवता? त्यालाही वाजत गाजत जाऊ द्या. शबाना आझमी सांगते छूने से एड्स नाही होता, छूने से कुष्ठरोग नाही होता. अमिताभ बच्चन सांगतो काय? मी जेव्हा दत्ता मेघेच्या कॉलेजमध्ये गेलो त्यावेळेला एका मुलीने मला प्रश्न विचारला, सर म्हणे तुम्ही जे सांगितलं शबाना आझमी आणि अमिताभ बच्चनचं नाव, ते फक्त ॲडव्हर्टाईज करतात म्हणे, ते लोक काम करत नाही आहे. मी तुम्ही ज्या ठिकाणाहून आले ते ठिकाण मी पाहिलं, तिथे प्रत्यक्ष काम करतात म्हणे लोक.
हं.
कुष्ठरोग्याच्या जखमा धुधुवाव्या लागतात सुरी उगवायच्या आत, त्याला बँडेज करावं लागतं. ज्यावेळेला आमचा पेशंट आजही सुटीवर जातो त्यावेळेला आम्ही आम्ही त्याला विचारतो, अरे बाबा तुला जखम होती, तुला जाऊ नको म्हटलं सुटीवर, तू गेला, ही जखम कुठे बांधली तू? तो म्हणजे सर मी माझ्या गावाला एक हॉस्पिटल आहे सरकारी, मी तिथे गेलो. बर, मग मग मला बँडेज दिलं, मला कॉटन दिलं, मला गॉज दिला, मला थोडं औषध दिलं, गोळी दिली आणि घरी जा म्हटलं, तुझी पट्टी तूच बांध. ही आजची स्थिती मी सांगतोय, मी चांदोबाच्या गोष्टी सांगून नाही राहिलो, मला बोलताना येत नाही. ही आज स्थिती आहे. आपल्या पी एसच्या केवढ्या मोठ्या आहेत, पी एस सीमध्ये सर्वांच्या पट्ट्या तुम्ही बांधता, त्याची का बांधत नाही?
हं.
उद्या एच I V बाधिताला जखम झाली म्हटलं त्याची पट्टी का बांधू नये? हे याला समाज म्हणून ते म्हणतात की या लोकांचा आजार दुरुस्त झाल्यावरही त्यांना समाज जवळ करत नाही, याची खंत आहे. म्हणून बाबा आमटे म्हणायचे की शरीराचा आजार दूर होऊ शकेल, शरीराला लागलेला महारोग दूर करू शकू आम्ही, सुदृढ मनाला लागलेला महारोग आजही दूर करण्याची गरज आहे. आजही आम्ही आजचं सांगतोय, रोज आमच्याकडे अशी उदाहरणं मिळतात. तो सुटीवर गेला काय झालं, त्याचा पाय सुजलेला असतो, त्याच्या जखमेमध्ये मॅगेट्स पडलेले असतात, त्याचा वास येतो पायाचा. का रे जखम नाही बांधली का? नाही सर बांधली, मीच बांधली, हॉस्पिटलला गेलो होतो तर त्यांनी अतिशय प्रेमाने बोलले, पण पटपट पटपट सर्व साहित्य मला देऊन टाकलं, पण माझी जखम मला बांधायला सांगितली.
ह्या गोष्टी आजही आपल्याला पाहण्याची गरज आहे. सर्व तुमच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना याच्यावर लक्ष ठेवावं लागेल आपल्याला. ती पद्धत बदलावी लागेल समाजातली, आणि तशाच पद्धती आहे. सरकार बदलतात, टेबलं तेच राहतात, टेबलं बदलत नाही आपल्या देशामध्ये. मग टेबलालाही बदलवण्याची गरज आहे आणि समाज मनालाही बदलवण्याची गरज आहे. एवढं मी आनंदवनाच्या वतीने नाही बोलत, सर्वांच्याच वतीने बोलतो आणि अनुभवाचं बोलतोय, कारण सगळे अनुभव सारखे आहे, इथलेही अनुभव सारखे आहे, आमच्याकडले अनुभव सारखे आहे, गिरीश भाऊलाही अनुभव, त्यांच्या कार्यकर्त्यांनाही अनुभव आहे, तुम्हालाही हे अनुभव येतील. म्हणून अनुभव घ्या आणि अनुभवामधून अजून पुढे जा आणि याचा अशा संस्थांचा डिक्शनरीसारखा उपयोग करा. एखाद्या कठीण शब्दाचा अर्थ आपल्याला कळत नसला तर त्यावेळेला आपण ती डिक्शनरी उघडतो आणि त्याचा अर्थ शोधतो. तसा अर्थ अशा समाजकार्यामधून तुम्ही शोधावा असं मला निश्चित आज वाटतंय. मी तुम्हा सर्वांना, आयोजकांना, गिरीश भाऊंच्या कार्यकर्त्यांना सर्वांना धन्यवाद देतो की मला या ठिकाणी बोलावून चार शब्द बोलण्याची संधी दिली. मी खरं म्हणजे बोलण्यासाठी किंवा तुम्हाला भेटण्यासाठी आलोच नव्हतो. गिरीश भाऊ उशिरा आल्यामुळे तुमचीही भेट होऊन गेली, आम्ही त्यांची वाट पाहत बसलो. धन्यवाद.
गुरुजी बोलत असतानाच लक्षात होतं की त्यांनी जीवन जगलेलं आहे, त्यागलेलं आहे पूर्ण. आणि त्यांच्याकडे एवढा सारा संचय आहे की ते असे किती वेळ बोलू शकतात. त्यांनी.